लाईव्ह बघतो.
नाही बघले, खूप बघलाय. शॉर्ट्स युट्यूबचे लाईव्ह होतात ना, त्यामुळे.
हो.
दोन वाजता ना ऐकलं.
इव्हनिंग आणि असं.
बरं.
तर नमस्कार, शिवशाही पैठणी येवला मेन ब्रँच मध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण थोड्याच टाइम मध्ये लकी ड्रॉ पण घेणार आहे आणि आज स्पेशल म्हणजे नांदेडवरून आमचे श्री सर आलेले आहेत, पण युट्यूबच्या लाईव्ह बघून. आणि सर, तुम्ही दोन शब्द बोला.
माझं नाव श्रीपाद कड आहे. मी नांदेडहून आलेलो आहे. खास शिवशाहीची खरेदी करण्यासाठी, शिवशाही पैठणीची खरेदी करण्यासाठी. Thank you.
Okay. तर आता बघूया, तर याच्या पुढचं जे कलेक्शन आहे, तर मी तुम्हाला बांधणी कलेक्शन जे आहे, बांधणी प्लस पटोला, तर तुम्ही फक्त बांधणी आणि पटोला बघितला असणार, पण आम्ही हे जे दोन साड्या जे आहे, म्हणजे एक साडीमध्ये बांधणी प्लस पटोला केलेला, तर आता तुम्हाला थोडं लगेच दाखवतो. तर हे बघा, सुंदर असतं ही पटोला पॅटर्न. बॉर्डरला जी पॅटर्न आहे तर ही पटोला पॅटर्न मध्ये येणार आहे आणि सुंदर असं हा बांधणी पॅटर्न बॉर्डरला आणि पल्लूवरती सुंदर असं हा पटोलाचा पॅटर्न आहे. आणि आतली जी डिझाईन आहे तर एकदम सॉफ्ट आणि बांधणी टाईप आपण ज्याला म्हणतो ते बांधणी टाईप मधलं असलेले कलेक्शन येणार आहे. आणि त्याच्या आधी लवकरात लवकर सर्वांनी लिंक शेअर करा, की ज्यांनी अजून लिंक शेअर केली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर तुमचे जे फ्रेंड सर्कल, फॅमिली सर्कल जे असेल त्यांना शेअर करा, कारण की म्हणजे आपण खूप असे धमाकेदार जे लकी ड्रॉ आहे तर ते पण होणार आहे. आणि तुमचा जो आनंद आहे साड्यांचा बघण्याचा, तर तो पण मी जे जे काही नवीन कलेक्शन आले ते पण मी तुमच्यासाठी दाखवणार आहे. सो बघूया आता बांधणी पॅटर्न, एकदम कमी किंमत असलेले कलेक्शन आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये बघा, रेड कलर आणि त्याला मरून कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काठ आहे आणि पूर्ण बुट्टी ऑल ओव्हर मध्ये बघा, एकदम सॉफ्ट आणि एकदम युनिक कलर कॉम्बिनेशन आहे, रेड आणि मरून कलर बघा. आणि हा त्याचा नेसता भाग येणार आहे आणि हा त्याचा ब्रॉकेटचा ब्लाउज पीस बघा, पण सुंदर आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेला, एम्ब्रॉयडरी वर्क केल्यानंतर तसंही ब्लाउज पीस वरती गोल्डन एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट सिल्क मध्ये असलेलं कलेक्शन आहे. आणि सो याची जी प्राइस आहे फक्त 3500 रुपये साडीची किंमत आहे. सो ज्याला आवडत असेल त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि कमेंट करायचं आहे. बघा, सुंदर असणार हा बांधणी पॅटर्न आहे आणि पटोला टाईप मध्ये बघा. आणि याच्यामध्ये माझ्याकडे सुंदर सुंदर असणारे कलर आहे.
आणि साडीची प्राइस आहे फक्त 3500 रुपये. तर बघूया पुढचा कलेक्शन बघा. हा रेड कलर आणि सॉरी वाईन कलर आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन असेल, त्याचे काठ आहे सुंदर असे. आणि हे जे पटोला आणि बांधणी टाईप दाखवतो हे त्याच्यातलंच कलर कॉम्बिनेशन मध्ये वाईन कलर आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन. त्यानंतर हा काची ग्रीन कलर आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन असेल, त्याचे काठ आहे सुंदर असे आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये असलेले कलेक्शन आहे. एकदम लाईट वेट आणि एकदम हलकी फुलकी असणारी ही साडी आहे. आणि आजकाल सध्या बांधणी पॅटर्न खूप चालू आहे जे साऊथ मध्ये बनतात, तर पण हे आपण पटोला प्लस बांधणी टाईप केलेलं आहे. आणि याचं जे फॅब्रिक आहे हे पण बांधणी टाईपच आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये बघ. जसं हो पिंक कलर आणि त्याला सुंदर असणार हा ग्रीन कलर कॉम्बिनेशन असेल, त्याचे काठ आहे. त्यानंतर हा मोरपंखी कलर आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन असेल, त्याचे काठ बघा. कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आणि एकदम फ्रेश असणार हा कलर आहे. आणि याची प्राइस आहे फक्त 3500 रुपये. तर तुम्हाला असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि डिस्क्रिप्शन तुम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे तर तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर साडी परचेस करायची आहे. त्या साडीची प्राइस आहे 3500 रुपये. आणि त्याच्यानंतर याच्या पुढचं कलेक्शन पटोला मधला शेवटचा कलर आहे. हा जो कलर आहे तर हा नेव्ही ब्लू कलर आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन हा त्याचा काठ आणि एकदम सुंदर आणि एकदम लाईटवेट असलेले कलेक्शन आहे. आणि सर्व एक कलर सेट मिळेल. आणि हे जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर आपल्या ऍप वरती नाही, हे तुम्हाला ऑफलाईन ऑर्डर करावं लागणार आहे. त्या डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला माझा ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑर्डर करायचा आहे.
ही साडी
लास्ट मध्ये थोडक्यामध्ये साक्षी मॅडम येत आहे आणि स्पेशल ते आता लकी ड्रॉ जो आहे लकी ड्रॉ आपला चालू होणार आहे.
हे द्या पहिले.
आणि तुम्हाला हे जर साडी आवडत असेल तर नक्कीच तुम्ही परचेस करा, कारण की याची शाईन आणि याचं मटेरियल एकदम लाईट वेट आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये आपलं हे कलेक्शन आहे.
हे चालेल स्वामी.
फक्त 3500 रुपये.
स्वामी.
आणि
नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुमचं स्वागत आहे. जे रक्षाबंधन निमित्त आपण एक योजना स्टार्ट केली होती, शिवशाही लाडकी बहीण योजना. आज त्या योजनेचा पहिला लकी ड्रॉ आहे. सो आज कोणाच्या नशिबामध्ये, कोणाच्या भाग्यामध्ये ती प्युअर पैठणी असणार आहे. सो प्रत्येकाला कोड दिलेले आहे. तर मी मेंबर्सचे नावं आलेले आहे आमच्याकडे, ते मेंबर्सच्या कोड विथ नावं सांगते तुम्हाला. तुम्ही ही प्युअर पैठणी बघा.
101 संस्कृती पाटील, पुणे. 102 अनिता भोईर, मुंबई. 103 कल्याणी जाधव, मुंबई. 104 पूनम गुडे, गोवा. 105 रंजना कडाल, संगमनेर. 106 रेश्मा कांचन, मुंबई. 107 आहे संघमित्रा मून, नांदेड. 108 सुवर्ण पवार, मुंबई. 109 शैला सारंग, नांदेड. 110 अनघा परब, पुणे. 111 अश्विनी जगताप मॅम, नांदेड. 112 रेश्मा घोलप, पुणे. 113 उज्ज्वला कराईकर, सोलापूर. 114 प्रियंक कदम, मुंबई. 116 प्रिया जाधव, ठाणे. 117 मधुमती गायकवाड, ठाणे. 118 वैशाली गवळी, नांदेड. 119 राधिका शिंदे, गुजरात. 120 सुजाता हिरामंत, सांगली. 121 मंगला गायकवाड, नाशिक. 122 शीतल देशमुख, खनी. 123 नीता म्हात्रे, उरण. 124 माया मेश्राम, यवतमाळ. 125 आहे आरती सडेकर, मुंबई. 126 सुमन देशपांडे, पुणे. 127 संगीता तोडणकर, मुंबई. 128 प्रिया कोकाटे, पुणे. 129 अश्विनी कापडी, नाशिक. 130 मिनल गंजर, भांडूप. 131 अपर्णा निकाडे, बारामती. 132 आहे शारदा इंगळे, मुंबई. 133 शीतल कदम, पुणे. 134 सुमन पाटील, गोवा. 135 पूजा गावकर, सिंधुदुर्ग. 136 आहे श्रुतिका वैद्य, पुणे. 137 पूर्वा गदरे, रत्नागिरी. 138 आहे रंजना परदेशी, धुळे. 139 कांचन काळे, पुणे. 140 आहे साक्षी शिंदे, नेरूळ. 141 मयुरी जोशी, नाशिक. 142 नंबर आहे सुरेखा पवार, सातारा. 143 आहे वैशाली दिघोरे, गोंदिया. 144 आहे रेखा जगताप, नाशिक. 145 आहे अलका पाटील, मुधोळ. 146 आहे प्रमिला कुमार, पनवेल. 147 आहे पूनम पंडित, सातारा आणि 148 आहे प्रतीक्षा मारकुंडे, पुणे. 149 आहे मनीषा सावंत, पुणे आणि 150 आहे लास्ट निशिगंधा शेळके फ्रॉम पुणे. तर हे जे सर्व मेंबर्स आहे हे वेगवेगळ्या सिटीमधून आहे आणि यांनी शिवशाही नेटवर्ककडे शिवशाही लाडकी बहीण योजनेसाठी योजना जॉईन केली आहे. सो योजनेचा ग्रुप क्रमांक पहिला आणि पहिला लकी ड्रॉ बघूया आपण कोण ठरणार आजच्या भाग्यवान, कोण ठरणार आहे आणि कोणाच्या नशिबात ती शिवशाही पैठणीची प्युअर टिश्यू पल्लू हँडलूम पैठणी कुणाला भेटणार आहे. सो मी हे दाखवते.
हा, बॅक बॅक.
झूम आउट कर. ऋतिक, हा फोन पकड एक मिनिट, नंबर विचार, झूम आउट. सो यामध्ये आपण मेंबर्सचे नाव नव्हते ऍड करणार. आपण यामध्ये प्रत्येक मेंबर्सला कोड दिलेला आहे. प्रत्येक कोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. 101 150 पर्यंत हा ग्रुप क्रमांक पहिला असणार होता. प्रत्येक मेंबर्सचे इथे कोड टाकलेले आहे. झूम कर नाही.
त्याच्यामध्ये सेल्फ नाही ना, त्याच्यात कॉन्ट्रोल.
चेक करून घेऊ का?
नाही, मोठं आहे ना स्क्रीनचं.
मोठं.
स्क्रीनचं ऑप्शन मिळाले.
101 150 मेंबर्स याच्यात आपण नंबर टाकलेले आहे. 101, 102, 103, 104 असे 150 पर्यंत नंबर टाकलेले आहे. आणि कोणत्या मॅम पहिल्या झूम आउट कर. तर पहिल्या ग्रुपमध्ये हे सर्वांची नाव मी तुम्हाला वाचून दाखवले. तसंच दुसरा ग्रुप पण आपला लवकरच तयार होत आहे. कोणी इंटरेस्टेड असाल सेकंड ग्रुपमध्ये तुम्ही येऊ शकता. सो आता आपण बघूया की आजच्या भाग्यवान कोण ठरता. हो.
हा मॅम, व्हॉइस क्लिअर नाही आहे. झूम इन करा जवळ आहे, म्हणजे आवाज क्लिअर. हा, एक मिनिट हा. तर सर्वांनी एकदम कमेंट करा, तुम्हाला व्हॉइस एकदम क्लिअर येत आहे का? सर्वांनी एकदा मेसेज करा. समी शेठ, समी शेठ, लीडर लोकांचे मेसेज होत आहे की व्हॉइस येत नाही म्हणून. काय नाही आवाज
आवाज येतोय का? प्लीज कमेंट करा.
सर्वांनी एकदा कमेंट करा, तुम्हाला आमचा आवाज एकदम क्लिअर येतोय का?
I want to purchase it. Okay, आवाज. I want to purchase it. तर काम करा मॅडम, सरांना सांगतो की तुम्ही काय करा, बॅक आपला जो मोबाईल आहे तर तुम्ही एरोप्लेन मोडवरून टाकून परत एकदा चालू करा, तुम्हाला आवाज येईल बघा.
फीस कट हेच घे, नाही तर फीस कट मग करू.
तर थोडं झूम कर, म्हणजे ते कर शकते स्क्रीन कर.
घेऊ पुढं.
आवाज ब्रेक होतोय, आवाज येत नाहीये. हो हो, येतोय clear. I want to purchase. Okay,
मान कुठून नाही तर मग हेच घे.
no येतोय. तर ज्याला आवाज येत नाही ना तर त्यांनी बॅक जाऊन परत द्या. I want to purchase it. Okay madam, best of luck everywhere. Thank you.
सर्वांना best of luck. सर्वांच्या मनात धाकधूक चाललेली आहे की कोण ठरणार.
स्पेशल आज आपण प्युअर पैठणीची ओरिजिनल पैठणी टिश्यू पैठणी देतोय, ते पण हँडलूमचे कलेक्शन मध्ये.
ते बघ की असं उभं आहे.
बस का?
क्लिअर आहे. ओके,
क्लिअर दिसतंय
मध्ये आपला आवाज क्लिअर येत नाहीये.
सर्वांना? क्लिअर दिसतंय का? प्लीज कमेंट करा, कमेंट करा.
अच्छा, thank you.
दिसतंय का ऋतिक?
हो बेटा,
ठीक आहे. सो करायचं स्टार्ट.
मॅडम दिसतं एकदम. करा आता स्पिन तुम्ही.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया. चला, करा लवकर स्टार्ट. आता स्टार्ट होतंय स्पिन.
कोण ठरणार आजच्या भाग्यवान पैठणीचा मानकरी? 133.
133 Kadam madam,
133.
Sheetal Kadam madam आहे.
शीतल कदम मॅडमचा कोड आहे हा 133, Sheetal Kadam, Pune. So congratulation ma'am, आजची जी प्युअर पैठणी आहे ती तुम्ही जिंकला आहात. एक मिनिट, प्युअर पैठणी. पैठणी.
तर आणि आता शीतल मॅडम, तुमचा शिवशाही पैठणीकडून तुमचा मनपूर्वक आभार की तुम्ही उजवीला ठरलेला आणि तुम्हाला या ठिकाणी सुंदर असणारी ही टिश्यू पैठणी होते, ओरिजिनल टिश्यू पैठणी. आणि ही साडी मी तुमच्या आता ओपन करतो. करा ओपन मॅडम.
सुंदर अशी टिश्यू पैठणी ची हँडलूम पैठणी आहे. ही पैठणी तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे. तिकडे मग इकडनं दाखव.
हळू काय करताय असे?
कॉंग्रॅच्युलेशन शीतल मॅम, तुम्हाला ही सुंदर अशी पैठणी दिली आहे.
शीतल मॅडम, तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन या, युट्यूब लाईव्ह बघा, कारण की तुम्ही या ठिकाणी विजेता झालेले आहे. Thank you.
Colour combination best एकदम.
एकदम सुंदर आणि एकदम फ्रेश असणारा कलर कॉम्बिनेशन आहे, ऑरेंज आणि त्याला पिंक कलर कॉम्बिनेशन.
उचित जर तुम्हाला प्युअर पैठणी आपल्या मधून जर खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच पार्टिसिपेट व्हा. अतिशय सुंदर अशी पैठणी आहे आणि कोणालाही नाराज व्हायची गरज नाही आहे, कारण तुमच्याकडे अजून हा गोल्डन चान्स आहे 10 महिन्याचे. तर तुम्ही कोणीही नाराज होऊ नका. नेक्स्ट मंथ मध्ये परत होणार आहे. भाग्यवान ठरणार.
आता शीतल मॅडम, तुमचा परत आभार शिवशाही पैठणीतर्फे करून की तुम्ही सुंदर असे हार्दिक अभिनंदन की तुम्ही असे सुंदर असतात हे टिश्यू पैठणी घ्या आणि शर्ट पिकॉक आणि त्याच्यावरती 27 अस्तर हे कोण आहे, सुंदर असणार हा कलर कॉम्बिनेशन तुम्ही इज्जत झालेले आहे.
हार्दिक अभिनंदन.
तर लवकरात लवकर तुम्ही ऑनलाईन यायचं आहे आणि आता जेवढे लाईव्ह बघतात त्याला सर्वांना विनंती करतो की कोणतरी स्मिता कदम मॅडमला फोन करा आणि त्यांना युट्यूबला यायला लावा, कारण की तोच मॅडम आज बघत नाहीये व्हिडिओ. मॅडमला फोन नाही केला तुम्ही?
काय माहिती असतील की.
तर आता या ठिकाणी
आता नेक्स्ट ऑक्टोबर बघूया शिवशाही लाडकी बहीण योजनेचा ग्रुप क्रमांक पहिलाचा सेकंड विजेता कोण ठरणार. सो कोणी नाराज होऊ नका आणि तसंच तुमचाही कधी ना कधी ड्रॉ निघेल 2 महिन्यांमध्ये आणि जरी नाही मिळाला तर तुम्हाला 22,500ची महाराणी पैठणी 18,000 रुपयाला देणार आहे आपण. सो नाराज होण्याची गरज नाही तुम्हाला. आणि असंच नेक्स्ट लाईव्ह
आणि आजच रात्री नेक्स्ट लाईव्ह माझा होणार आहे आणि त्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम स्पेशल ओरिजिनल पैठणीचे नवीन नवीन कलेक्शन आणलेलं आहे. डबल पल्लो, त्यानंतर हस्तकला, असे सुंदर सुंदर असणारे जे काही कलेक्शन आहे नक्कीच तुम्ही माझा आज रात्री इव्हिनिंगला 6 वाजता लाईव्ह माझा स्टार्ट होणार, तर नक्कीच बघायचं आहे. आणि जेवढे पण लाईव्ह बघता त्या सर्वांना मी विनंती करतो की रात्री पण तुम्ही लवकरात लवकर येणार आहे. तुम्हाला नेक्स्ट ऑक्टोबरला 1 ऑक्टोबरला दुसरा रिटर्न करणार आहे, तर तुम्ही पण नाराज होऊ नका की सरांचा नंबर येणार तो शिवशाही पैठणीमध्ये आणि तुम्ही पण नक्कीच असं मिळवणार आहे मी असं विनंती करतो. आणि या ठिकाणी माझा लाईव्ह आता एंड करतो. रात्रीच्या लाईव्हला त्याला thank you so much. आणि मॅडम
पुन्हा एकदा मॅडमचे हार्दिक अभिनंदन.
सिंगल असणारी पैठणी विन झालेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.